आणि हे धुळ्याचे प्रशिक्षणार्थी आहेत. धुळ्याचे प्रशिक्षणार्थी सुद्धा खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सध्या जिकडे तिकडे जे आहे ते आपल्याला आपल्याच इथचे प्रशिक्षणार्थी सध्या दिसत आहेत. त्यामुळं खूप मोठ्या संख्येने मुलं आलेले आहेत.
पुढे गेले
चांगली गोष्ट आहे. साधारणतः 3000चा आकडा आज पार होईल अशा पद्धतीची एक अपेक्षा निश्चित आहे. धीरज आपल्यासोबत आहे, या नियोजनामध्ये आहे. ही जी समोरची टीम दिसते ही धुळ्याची आहे.
हा, ही धुळे, जळगाव.
ही जळगावची टीम आहे, सॉरी, जळगावची टीम.
हा, ही जळगाव आहे.
हा धीरज.
जळगाव आता सोलापूर आणि चे काही प्रश्नार्थी, 40-50 प्रश्नार्थी पुढे गेले.
सोलापूरचे पण आले का?
हो हो, धाराशिव आहे. पुढे गेले, पुढे गेले ते.
धाराशिव पण आले.
फ्रेश
हे निलेश पाटील कुवे आहेत धुळ्याचे. हे धुळ्याची टीम आहे पूर्ण.
हे धुळे, हे धुळे, हे धुळे, धुळे, धुळे.
राहील पठाण म्हणतो का?
मग जळगावचं पण होतं ना, अकोल्याचे पण.
खूप मोठ्या संख्येने मुलं आलेत सध्या इथे. बघूयात आपण काय काय त्यांच्यासोबत बोलू. महिला सुद्धा खूप मोठ्या संख्येने आहेत. असं वाटलं होतं महिला येणार नाही, महिला सुद्धा आहेत. प्रशिक्षणार्थी खूप मोठ्या संख्येने येत आहेत. धीरज आहे, मोहित आहे आपल्यासोबत. आता धीरजने आमची व्यवस्था केलेली आहे राहण्याची. तर आता बघूयात. आता आपण सुरुवातीला चहा वगैरे घेऊ, फ्रेश वगैरे होऊ आणि मग नंतर बघू काय होतंय. तर तुम्ही सुद्धा आले असाल तर तुमचं स्वागत आहे धीरजतर्फे आणि पूर्ण ठाणेकरांतर्फे. आणि जर यायचे असाल तर लवकर पोहोचा. माझा आवाज येतो का स्पष्ट सांगा बरं, लाईव्ह मध्ये किती जण आहेत? हा, रात्री बोलले होते तुम्ही, बरोबर. आलात आलात आलात. आवाज येतो का माझा तुम्हाला स्पष्टपणे? खूप छान व्यवस्था आहे ठाण्यामध्ये. हे बघा, आपल्यासाठी पाणी जर आलं तर आपलं पाण्यापासून रक्षण व्हावं इथं, याच्यासाठी गोल घुमट बांधलेला आहे आमच्यासाठी. धीरज, काय वाटतं किती प्रशिक्षणार्थी येतील?
संख्या खूप जास्त निघालेली आहे.
हा,
पोहोचतील, भरपूर जण पोहोचतील.
ओके, छान.
पॉझिटिव्ह वातावरण आहे खूप.
खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे इथे. पाऊस सुद्धा नाही आहे. धीरजने विशेष व्यवस्था केली आहे, पाण्याला सांगून पाण्याला सुद्धा थांबवलेलं आहे. आणि सध्या मोहित सुद्धा आहे आपल्यासोबत अकोल्यावरनं.
नमस्कार.
मोहितला आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलेलो होतो. आता काय करायचं आहे?
सांगू ना, फ्रेश व्हायचं अगोदर. चालेल ना मग, तसं फ्रेश व्हायची गरज असेल तर मग काय जा तुम्ही.
हा, चला या तुम्ही सर्वजण या लवकर. आता आम्ही चहा घेतो आणि जे काही अपडेट असेल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवतो. ठीक आहे. आणि आजचं जे आपण लाईव्ह घेणार आहोत, हे बघा प्रशिक्षणार्थी दिसतात आमच्या समोर. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
Live बघत आहात, Live बघत आहात तुमचं.
हा, लाईव्ह बघून राहिले तुम्हाला, लाईव्ह बघून राहिले.
गुरुजन.
कुठे आहे ते?
बघू बघू, 3000पेक्षा जास्त आहे तिथं. हे दादा आलेले आहेत. दादा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आलात?
वैभववाडी, वैभववाडी, सिंधुदुर्ग जिल्हा.
वैभव, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून आलेले आहेत. आणि जो जिल्हा हरपला होता, म्हणजे महाराष्ट्राच्या नकाशामध्ये दिसत होता, पण प्रशिक्षणार्थी म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा प्रतिसाद खूप कमी होता. ते आलेले आहेत, Live मध्येच बघत होते आपल्याला. आणि दुसरे दादा आपल्यासोबत आहेत.
तुम्ही आरगला आला होता का याच्यामध्ये? आरगला?
गौर से देखो इन चेहरे को. हे चेहरे आज इतिहास लिहायला जाणार आहेत. चला, खूप नामदेव चव्हाण सर सुद्धा पोहोचलेले आहेत ठाण्याला. आपण सर्वांसोबत भेटूयात तिथे टेंभी नाक्यावर. फ्रेश वगैरे झाले?
आता होणार.
भेटूयात सर. हा, ठाण्याचे शिक्षणार्थी होते. खूप मोठ्या संख्येनं मुलं आहेत. आता तुम्ही म्हणसाल की सकाळी सकाळी कशाला लावलं? ह्याच्यासाठी की जे घरी आहेत त्यांना थोडंसं बघू द्या की ठाण्याचं वातावरण कसं आहे सध्याचं. आपण धीरज सोबत बोलत होतो. धीरज, तू अत्यंत धीरज ठेवून हे सगळं काम बघतोय संयमानं. एवढं फोनवर बोलून राहिलेलं आहे. गोपाल सरांचा फोन आला, गोपाल जाधव सरांचा. तिथे खूपच मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी आहेत. काही मुलं बसस्थानकामध्ये आहेत आणि जे ठाण्याला विद्यार्थी आलेले आहेत तेच आपण Live सुद्धा बघत होतो. तर आलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी तुम्ही एक लाईक ठोकायलाच पाहिजे असं मला काय हरकत नाही. चला, इथे जे जे होईल ते ते मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवतो. ठीक आहे, thank you.